दाजन स्मरी हरी, काय सांगो महाराज.
झोपा. 14 माणसं भजन करायचे आणि 14 माणसाची सेवा कोण करायची? कोण? जनाबाई. थोडं लक्ष देऊन ऐका बरं का. नामदेव महाराजांच्या घरी 14 माणसं होती. किती? एका मिनिटात सांगतो. गोनाई राजाई दोघी सासू सुना दामना मदाना बापले. गोनाई राजाई दामा नामा किती झाले? हा, लवकर बोला. चार. नारायण गोदा माता हे चौघे पुत्र. चार आणि चार लवकर आठ. लाडाई गोडाई येसाई सागराई. 8 आणि 4 किती? 12. लिंबा किती लेकी आऊबाई बहेली रे. हे, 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 ये ना, ना. हे, एडी पिशी झाली नामयाती दामाना मदाना. 14 माणसं झाली. किती झाली? मोजले का?
हो, तुम्ही.
सांगा बरं. तुला काय बोललं असतं? ऐका, विनोद सोडून द्या, मुद्दा लक्षात ठेवा. 14 माणसं भजन करायची हो.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
टाळी वाजवा, टाळी वाजवा. टाळी वाजवा, टाळी.
हरी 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 रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
सगळे म्हणा, सगळे म्हणा, सगळे.
कुणाची आठवण झाली तुम्हाला? कुणाची? जोरात बोला.
बाबा महाराज सातारकर.
बाबा महाराज सातारकरांची. काय वाचिक तप होतं महाराज. माझी या सत्यवादाची वाचा केली. ऐका बरं काय, आमचे नामनिष्ठ काशीनाथ बुवा विडोळीकर. काय आवाज होता महाराज, काय आवाज होता. अलंकापुरासी पांडुरंग गेले, अलंकापुरासी पांडुरंग गेले, समाधिस्थ केले ज्ञानदेवा, समाधिस्थ केले ज्ञानदेवा, गुरु कोण सोहळा, सगळे संत मिळाले, गुरु कोण सोहळा, संगे संत विठोबा राहिले, विठोबा राहिले. काय आवाज आहे! आता आवाज असा ऐकाय मिळणार? मिळणार? नामनिष्ठ, नामावर कशी निष्ठा असावी आमच्या काशीनाथ बुवा विडोळीकरांकडून शिकावी. विनोद म्हणून बोलत नाही. आणि ऐका, रामकृष्ण हरी कसा म्हणावा, आमचे वैकुंठवासी वारकरी संप्रदायाचं भूषण बाबा महाराज सातारकर. पावन पावन तास रामकृष्ण हरी तरी समाज जाग्यावर. हे घ्या. आई बाबा, काय हुशार माणसं आहे. नाव काढल्या काढल्या फोटो. बस विनोद म्हणून बोलत नाही, कुणाचंही नाव निघत नाही. ज्यांना जीवनामध्ये काहीतरी सत्कर्म केले आणि जगासाठी काहीतरी केले त्यांचं नाव निघत नाही. बाबा महाराज सातारकरांनी संप्रदाय इथं नाही ठेवला, परदेशापर्यंत संप्रदाय आपला नेला महाराज. आणि म्हणतो काय ताकद आहे, काय ताकद आहे? रात्रंदिवस
रामकृष्ण जय जय.
14 माणसं भजन करायची आणि या 14 माणसाची सेवा आमची जनाबाई करायची. कोण करायची? ऐका, सेवा करायची म्हटल्यास काहीतरी भांडवल, रमेश बाबा, काहीतरी भांडवल लागतंय. आता जुन्या काळात एकच भांडवल होतं, त्याचं नाव जात. काय होतं? जात गेलं, उकळ गेलं, मुसळ गेलं, आता ते दुसरंच आलंय, कुकर, मिक्सर. जुन्या काळात जात होतं. जाताला काय असतंय? लवकर बोला. खोटा खुंटा, हलवणी खुंटा करावा बळकट. पण माझ्याकडे लक्ष द्या, माझ्या जनाबाईनं खुंट्याला हात लावा आणि खरं भजन देवाला सांगायची गरज गरज
न सांगता तुम्हा कळू येते अंतर, विश्व फल परिहार दिन लगे, न सांगता कळे अंतरीचे पूज, आता तुम्ही दान आहा देव चतुर.
चतुरा तो खरं भजन देवाला सांगायची गरज. जनाबाईनं खुंट्याला हात लावाव, माझ्या जनाबाईनं म्हणाव, सुंदर माझे जाते गे फिरते बहुते भव्या गाऊ कटू कटू. मी तुम्हाला सांगत नाही. आता काल पुरा एका बाईने जात्यावर काय म्हणलं असाल महाराज, आंब्याचा रस कशाचा?
पाणी घालून केला नाश, बया ठकीला का नवरा मिळाला गांजा ठस गुरगुर.
त्याच्या पुढचं काय म्हणलं रमेश बाबा?
आंब्याच्या झाडाखाली बंधू माझा दारू गाडी,
हो म्हणलं देशी घातपटी.
पुणे मेल्यानं केली चाळी नाली पोलिसाची गाडी गुरगुर गुर.
म्हणलं आता कोण चारी करून सरकार मांडले दुकान झाले, कुठेही प्यार कुठेही लोळा.
विठाला विठाला.
आता माझ्या जनाबाईचं भजन रात्र न करे आठव ना आठव दिनरात्री हाती जनाबाईनं पुढे म्हणाव.
पंढरी हे माझे माहेर साधनी होमी या कंडनी गाबू घेते.
जनाबाईनं असं म्हणलं की देवाला तसंच म्हणायचं. विजय महाराज, पंढरी हे माझे, जनाबाईनं कुठं म्हणायचं?
राही रखमाबाई सत्यभामा माता,
देवाला तसंच म्हणायचं. राही रखमाबाई कुणाची? हा कुणाची? नामदेव महाराज, तुम्ही तुमच्या बायकोला आई म्हणताल का? आता घरी गेल्या दार वाजवायचं, तुम्ही इकून जाताल तरी चुकून यायचं, तुम्ही म्हणायचं आई, त्या म्हणणार कीर्तन ऐकून पक्क पागल झाले बाई. अरे स्वतःच्या बायकोला कुणी आई म्हणेल का? प्रीतीची बोला नाही पेच पार आणि भलं तैसे गोड करून घे. प्रेमाच्या नात्यात माणूस काय बोलल? आता टाइम होता नाही, लवकर बोलतो. एवढा मोठा गती भाता प्रभू म्या बोलविल्या वृक्षाची पान हाले जाती चाले हे शरीर एवढा मोठा.
राही रखमाबाई सत्यभामा माता जनाबाई मिली देवा काय पाहता टाइम होते आला, लवकरात लवकर जा मंदिरात, पुजारी आले असतील, ब्राह्मण आले असतील, बडवे आले असतील.
देवानं गडबड दागिने तिथंच, शेला तिथंच, पितांबर तिथंच.